साला अन्ना को मारेगा तो अन्ना को मारेगा तेरे को. साला अन्ना को मारेगा, साला झुकेगा नहीं कभी साला.
तुझा खेळ संपलेला आहे. आता तरी पोलिसांच्या हवाले हो.
हात जोडतो मी, पाया पडतो मी, म- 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 माझी संपत्ती घेऊन घ्या, मला सोडून दे मॅडम. मी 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 मी
कुणाला पैशाचे लाडू? मला
म- म- मला
कायदा हातात घेऊ नका. जर तुम्ही कायदा हातात घेतला तर माझा इन्स्पेक्टर असून काय फायदा? आणि जर तुम्ही कायदा हातात घेतला तर नाईलाजाने मला तुमच्या दोघांना अटक करावी लागेल.
काय म्हणालात मॅडम? कायदा कायदा आहे. जर कायदा आहे तर तुम्ही लहान असताना तुमच्या आई वडिलांना आत्महत्या करण्यासाठी भाग पाडलं होतं याच नीच नराधमाने. तेव्हा कुठे गेला होता मॅडम तुमचा कायदा? कायदा आहे तर मग तो शंकर, ज्याचा काहीही गुन्हा नसताना त्याच्यावर अत्याचार करून करून त्याचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं याच नीच नराधमाने, तेव्हा कुठे गेला होता मॅडम तुमचा तो कायदा? कायदा आहे तर मग मॅडम आठवा ना, आठवा तुमचा तो आदर्श भाऊ, जो आदर्श भाऊ हा का समाज आदर्श व्हावा म्हणून आयुष्यभर झटत राहिला. तुम्ही दोघांनी तुम्ही दोघांनी आयुष्यभर आदर्शपूर्वक जीवन जगावं म्हणून आयुष्यभर लढत राहिला. त्या तुमच्या भावाला तुमच्याच डोळ्यात देखत तडपव तडपव कापून फेकून दिलं. तेव्हा कुठे गेला होता मॅडम तुमचा तो कायदा? आणि म्हणता कायदा कायदा आणि कायदा. काय म्हणाल? कायदा हातात घेऊ नका. ठीक आहे, आज कायदा हातात घेणार नाही. करू करू या नीच नराधमाला तुमच्या स्वाधीन करू. पण त्यानंतर तुम्ही काय करणार मॅडम? काय करणार? एफ आय आर लिहिणार, केस फाईल करणार आणि मग तिकडे जाणार त्या कोर्टात. पण मॅडम, त्याच कोर्टात तुमच्याच कायद्याचे रक्षक तो पोलीस, तो वकील, तो न्यायाधीश, ते बनले असतील कायद्याचे दलाल. त्या कायद्याच्या प्रत्येक दलालांना हा नीच नराधम पैशाच्या जोरावर विकत घेईल आणि त्या भर कोर्टात बाइज्जत बरी होऊन मिरवणूक काढत पुन्हा याच गावात वापस येईल आणि मोजवेल अत्याचाराचा पण मॅडम, ज्या कायद्याची गोष्ट तुम्ही करताना त्याच कायद्यामध्ये एक गोष्ट नमूद केल्या गेलेली आहे. या समाजाचं संरक्षण करत असताना आत्मसंरक्षणासाठी जर आपल्याला हत्यार उचलावे लागत असतील तर ते असतात कायद्याअंतर्गत. आज वेळ आलेली आहे मॅडम खऱ्या अर्थाने कायद्यात राहून काम करण्याची. आठवा मॅडम तुम्ही तुमच्या त्या आई वडिलांना, आठवा मॅडम तुमच्या त्या आदर्श भावाला, आणि आठवा मॅडम तो दिवस ज्या दिवशी तुम्ही ही महाराष्ट्र पोलिसांची खाकी वर्दी स्वतःच्या शरीरावर परिधान केली होती आणि या महाराष्ट्राच्या मातीला शपथ दिली होती, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचा सर्वनाश. आज वेळ आलेली आहे मॅडम या महाराष्ट्राच्या मातीला दिलेली शपथ पूर्ण करण्याची. उचला हत्यार आणि संपवून टाका या धर्तीवरील अत्याचाराचा thaiman, गरिबीचा thaiman, दुःखाचा thaiman. शपथ आहे मॅडम तुम्हाला तुमच्या आई वडिलांची, आणि शपथ आहे मॅडम या गोरगरीब जनतेची.
कोयत्यानं, याच कोयत्याने तू माझ्या भावाचा जीव घेतला होतास ना? आज याच कोयत्याने सर्वनाश करील कुत्र्या मी तुझा.
आहे जाण त्या बलिदानाची, राखतो चाड या खाकीची. सदरक्षणाय खलनिग्रहणाय सदरक्षणाय खलनिग्रहणाय सदरक्षणाय खलनिग्रहणाय ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, महाराष्ट्राची खाकी शान महाराष्ट्राची. घेऊन मशाल अविरत सेवेची, घेऊन.